खास उपस्थित असलेले रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक ज्या शिस्तीने आज तुम्हाला बघतो आर्थिक कशा पद्धतीने कसं नियोजन सगळे वेगवेगळे लोक करतायत, परंतु रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक ज्या शिस्तीने आज चालवली जाते आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर जाण्याची दिशा देण्याचं काम जे करतायत ते आदरणीय तानाजीराव डॉक्टर तानाजीराव चोरगे सर, बाबाजी शेठ जाधव, रामदासजी राणे, शौकतभाई, चित्राताई, उपस्थित असलेले जयंत शेठ खताते, राजू जाधव, वसंत ताम्हणकर, अशोक बाईर, बापूजी आयरे, शशिकांतजी चाळके, आमचे दिलीप चव्हाण, संजयजी गणवे, गजेंद्र शिंदे, दीपक वारोसे, प्रकाश पवार, राकेश जाधव, अजिंक्य अमरे, ॲडव्होकेट अमित राजा देवरे, उपस्थित अनेक जण आहेत. खरं म्हटलं तर ही डावी बाजू आहे, ही देखील सर्वच जण व्यासपीठावर बसण्याच्या एवढे काम करणारे सर्वच आहेत. ही सभा ज्यांनी आयोजित केली ते आमचे स्वप्नील असतील, दिलीप असतील, दिनेश असतील, आमचे जागुष्टे साहेब असतील किंवा टाकळे साहेब असतील, इतर माझे सर्व सहकारी असतील, ते सर्व सहकारी तानाजी शिंदे, लांबे वहिनी, भालचंद्र पाचगणे सरपंच, निकम वहिनी, शैलेश पवार, विजय गजमल, गजा साळवी, हरेश गजमल, संजय खरात, उपस्थित असलेल्या अनेकांची नावं खऱ्या अर्थाने घेतली पाहिजेत, परंतु पावसामुळे सगळ्यांची नावं मी घेत नाहीत, त्यांनी समजून घ्यावं. सर्व आदरणीय मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्याच भगिनी, छोटे बालमित्र, वडीलधारे बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्र, आज या दसपटी विभागामध्ये 8 तारखेची सभा त्यावेळी काही कारणास्तव कापणीच्या हंगामामुळे पुढे घेण्यात आणि ही सभा आज इथं होते. आपल्या सर्वांना माहिती आहे की महायुतीच्या सरकारमध्ये जाण्याची वेळ आल्यानंतर या एक वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक कामं करण्याची संधी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब असतील आणि आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून अनेक कामं करण्याची संधी आपल्याला मिळाली. मग जलसंधारणाची कामं असतील, ओवळी असेल किंवा नांदिवसाचा छोटा बंधारे असतील, शिरगाव असेल किंवा रिक्टोलीचे पाझर तलाव असतील, ही सर्व कामं मार्गी लावण्याचं काम करत असताना पूर्वी सदाबाईंनी सगळं प्राथमिक सर्व तयारी केली होती, म्हणूनच मी पुढे नेऊ शकलो, हे देखील सांगायला मला मनापासून आनंद वाटतो. कारण शेवटी एखादं काम करायचं म्हटलं की लगेच होत नसतं, त्याची पायाभरणी करावी लागते. विशेषतः जलसंधारणाच्या कामामध्ये फार वेळ जातो, त्याला बोरिंग करून एस्टिमेट करण्यापासून पाणी पुरवठा दाखल्यापर्यंतची तयारी आधी झाली होती, म्हणूनच ही करू शकलो. आणि आदरणीय अजितदादा असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी त्या त्यावेळी मदत केली म्हणूनच हे करता आलं.
तिवरे धरणाचं पुनर्बांधणीचं काम देखील चालू करण्याची संधी या निमित्ताने मिळाली. अनेक पूल असतील, अनेक ह्या रस्ता असेल, अतिवृष्टीमध्ये पुढचा रस्ता आपला सगळा वाहून गेला होता, त्याला एक नवीन पद्धतीने गॅबियन वॉलच्या माध्यमातून ती वॉल देखील आपल्याला निर्माण करता आली. आपल्याला माहिती आहे छोटे छोटे बंधारे देखील या नदीला जवळजवळ 5 बंधारे ह्या आणि तिकडच्या नदीला देखील बंधारे बांधता आले. ही सगळी विकासाची कामं करत असताना आज महायुतीच्या शासनाने या सगळ्या भगिनींसाठी लाडकी बहीणसारखी योजना आपल्या सर्वांसाठी आणली. मला निश्चितपणे खात्री आहे की यामध्ये बसलेल्या बऱ्यापैकी बहिणींना पैसे आले असतील, आलेत ना? 100% आले असतील. एखादीचे नसते आले तर टेक्निकल काही गोष्टीमुळे नसतील आले. हे पैसे कदाचित 1500 रुपयात कमी असतील, परंतु ते हक्काचे आहेत. 100 रुपये जर औषधाला लागले तर त्या बहिणीला कोणाकडे मागण्याची गरज नाही, ती आपल्या आपण हे काम करू शकते. विरोधी पक्षाने त्याच्यावर टीका केली होती की योजना आणत असताना महाराष्ट्राचा ह्याच्या खाईत जाईल, परंतु आज त्यांच्या जाहीरनाम्यात हीच योजना 3000 रुपये आम्ही देऊ असं सांगण्याचं त्यांनी केलेलं आहे. पण तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे डिसेंबरपासून 2100 रुपये करण्याचं धोरण तुमचं निश्चित केलेलं आहे आणि 29 पर्यंत ही मुदत आपल्याला मिळणार आहे, हे देखील महत्त्वाचं. आता त्यांना माहिती आहे महायुतीचंच सरकार येणार आहे, त्यामुळे घोषणा करायला काय हरकत आहे, म्हणून त्यांनी केलेली ती एक फसवी घोषणा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे आज शासनाने मुलींच्या शिक्षणासाठी मोफत सुविधा दिलेली. आज या दसपटीच्या ग्रामीण भागातील एखादी मुलगी शिकणार असेल आणि तिला शिकायची इच्छा असेल तर आपली परिस्थिती असो किंवा नसो, ती मुलगी MBBS होऊ शकते. ते MBBS पासून ॲग्रिकल्चर पासून ते पॅरामेडिकल पंच अनेक कोर्समध्ये आज ती शिकू शकते. हे खूप मोठं योगदान तुम्हा आम्हा सगळ्यांना दिलेलं. आज इथल्या ग्रामीण भागातील एखाद्या माणसाला जर आजारी पडला आणि बायपास करायचं सांगण्यात आलं तर 5 लाखाचा पर्यंतचे ऑपरेशन आज शासन मोफत करतंय. ही तुमच्या आमच्यासाठी खूप मोठी उपलब्धी. आज AG पंपाची आपण फारसं वापरत नसल्यामुळे आपल्याला कळत नाही. आपल्याकडचे सगळे पंप AG अदरमध्ये टाकले होते, परंतु सातत्याने त्या प्रश्नाचा तडा लावून आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून तो प्रश्न सोडून AG अदरमधले सगळे पंप AGमध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं आणि आज ह्या सर्व AG पंपांना मुक्त लाईट बिलाची पूर्णपणे 7.5 HPच्या पंपांची माफी आजच्या ह्या माध्यमातून मिळाली. यासारख्या एक ना अनेक योजना सेंट्रल गव्हर्नमेंट आणि इथल्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आज पूर्ण झाल्या.
या परिसरामधल्या जलजीवनच्या स्कीम्स देखील सेंट्रल गव्हर्नमेंट आणि आमचे गुलाबराव पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाली. मग ओवळी असेल, कादवड आपले कळकवणे असेल, दादर असेल आणि वालोटी असेल, ही योजना देखील ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून प्रथम करण्याची संधी देखील आपल्याला मिळाली. आपल्या सगळ्यांची मागणी आहे, स्वप्नीलनी सांगितलं की राहिलेली गावं देखील मी आणि चव्हाण साहेब मुख्यमंत्र्यांची निश्चितपणे भेट घेऊन कादवड, रिक्रोली किंवा ही गावं राहिलेली आहेत ती देखील ग्रॅव्हिटीच्या पाण्याच्या अंतर्गत पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची असेल. तुम्ही निश्चिंत राहा, आपण 100% ते काम करू आणि त्याचबरोबरीने जी जी कामं अपूर्ण आहेत ती ती करण्याचा देखील प्रश्न आपण हे करू. चोरगे सरांनी सांगितलं की ग्रामीण पर्यटन ही खऱ्या अर्थानं कोकणातल्या व्यवसाय वाढीला चालना देणारी. हे ग्रामीण पर्यटन करत असताना कृषीवर आधारित आपल्याकडे निसर्गाची साथ आहे. एका बाजूला डोंगराने नटलेला आपला प्रदेश आहे, आपल्याकडे छोटे छोटे किल्ले आहेत, अनेक पर्यटन स्थळ आहेत, नांदिवशासारखं आपल्याकडे जागृत देवस्थान आहे, अनेक ओवळीसारखं आपल्याकडे अतिशय उत्तम पद्धतीचं वेगळं देऊळ आहे. या परिसरामध्ये रामवरदायनीचं देखील देऊळ आहे, दादरचं देखील देऊळ आहे. ह्या सगळ्यांना जर चांगल्या पद्धतीने आपण डेव्हलप अजून करू शकलो आणि चांगलं वातावरण निर्माण केलं तर पर्यटन तिवऱ्याच्या देवळापासून ते या सर्व परिसर आपल्याला पर्यटनाच्या माध्यमातून जोडता येईल. आज तिवडीसारखा परिसर बघितल्यानंतर तुम्हाला आठवण येईल, फक्त थंडी कमी असेल किंवा तर महाबळेश्वरला पण मागे ठेवेल असा तो परिसर आहे. त्यामुळे ही डेव्हलपमेंट देखील पुढच्या काळात आपल्याला ग्रामीण पर्यटनाच्या माध्यमातून करायचे, कारण शासनाने या GR नावा आणलेला आहे. जो जो प्रस्ताव तुम्ही या माध्यमातून करा त्या त्या प्रस्तावाला मंजुरी देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे ही सगळी कामं करायची आहेत आणि ही सगळी कामं करत असताना आज आपल्याला तुम्ही बघितलंय की जो सर्वे आलेला आहे त्यामध्ये महायुतीचं शासन निर्विवादपणे येणार आहे आणि ह्या येणाऱ्या शासनामध्ये महायुतीचा आमदार म्हणून आपण सगळ्यांनी निवडून जर देणारच आहात आणि त्यामध्ये आमदार म्हणून जे काम करता येईल त्याला तोड असणार नाही एवढं सांगतो. आपण सगळेजण पावसात देखील एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहील. आम्ही येत असताना फोन आला की सभा कुठच्या तरी हॉलमध्ये घेऊया का, म्हटलं नाही, पाऊस थांबेल, आपल्याला निश्चितपणे सभा करता येईल, कारण तुमचा उद्देश चांगला आहे. महायुतीच्या शासन येण्यासाठी तुम्ही झटणारे लोक आहात. इथं असलेले महायुतीचे सर्वच कार्यकर्ते झटून काम करतायत. जसं लोकसभेला देखील ह्या गटाने चांगल्या पद्धतीने मताधिक्य देण्याचं काम केलंय. मला निश्चित खात्री आहे जे 5-6 विभाग आहेत आपले त्या सगळ्यामध्ये दसपटीचा लीड हा इथला आमदार येण्यामागे खूप मोठं काम करणार आहे आणि त्यासाठी तुमचे परिश्रम सार्थकी लागणार आहे. आता 3-4 दिवस राहिले, सगळ्यांनी सांगितलं. मी तुम्हाला मनापासूनची विनंती करेन की हे 3-4 दिवस तुम्ही महायुतीच्यासाठी माझ्यासाठी आपण द्यावेत.
पुढची 5 वर्ष तुमचा एक चांगला सेवक या नात्याने चांगल्या पद्धतीने काम करायची पूर्णपणे आम्ही ताकदीने करू. ज्याचा उल्लेख सरांनी केला की चव्हाण साहेब आणि आम्ही वेगवेगळ्या दिशेने लढलो होतो. ठीक आहे, शेवटी निवडणूक असते, तरी देखील कुठेही संबंधामध्ये आमचे बिघाड नव्हते. चांगल्या पद्धतीने आम्ही एकमेकाला सपोर्टिंग भूमिका इथून पुढच्या काळात घेऊन विकासाचा एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला मास्टर प्लॅन करून चांगल्या पद्धतीने विकास करण्याची भूमिका चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि भाजपच्या आदरणीय नारायण राणे आपले खासदार आहेत त्यांच्याही नेतृत्वाखाली आपण सर्वांनी मिळून झटून करूया. ज्या ज्या गोष्टी सेंट्रल गव्हर्नमेंटची अडतील तिथं तिथं तटकरे साहेब आहेत, आदरणीय नारायण राणे साहेब आहेत, या सगळ्यांना घेऊन एक चांगलं काम करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेऊया. आज मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळेजण उपस्थित राहिला. हेच प्रेम पुढे देखील वाढण्यासाठी जे जे करता येणं शक्य आहे ते आम्ही महायुतीचे सर्व कार्यकर्ते मिळून करू हा शब्द देतो. महायुती ज्यावेळी निर्माण झाले त्यावेळी पुढची जबाबदारी देखील तेवढ्याच ताकदीने पेलवावी लागणार. आपण सगळ्यांनी एक संघपणे, संघटितपणे, सर्व ताकदीने सर्वांना समाविष्ट करून सर्व समावेशक वृत्तीनेच काम करणार. आता एका पक्षाचा आपला आमदार असणार नाही, तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जसा आहे तसा शिवसेना शिंदे गट आहे, भाजप हा आपला नॅशनलिस्ट पक्ष आहे, RPI सारखी आपली युती आहे आणि ह्याबरोबर इतर घटक पक्षांनी पण जो पाठिंबा दिला आहे या सगळ्यांना सोबत घेऊन जायचं काम निश्चितपणे मी करेन हा विश्वास देखील आता इथल्या असलेल्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना देतो आणि सगळ्यांना धन्यवाद देऊन माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय शेखर निकम सर. आपण एकंदरीत आपण या समाजासाठी जे योगदान दिलेलं आहे त्याचा देखील आपण या ठिकाणी अहवाल सादर केलेला आहे आणि भविष्यात आपण कशा पद्धतीने कार्य करणार आहात याचा देखील एक विश्वास आपण जनतेपर्यंत पोहोचवलेला आहे. आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, एकदा जोरदार टाळ होत्या आपल्या लाडक्या नेतृत्वासाठी. आपण सर्वांनीच 20 तारखेला जे आपणास आव्हान केलेलं आहे ते लक्षात ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी सन्मान्य चोरगे सर, सन्मान्य बाबाजीराव जाधव, शौकतभाई मुकादम, आदरणीय शेखर निकम सर.